तर नमस्कार, हे आमचे वर्ग शिक्षक म्हणजेच उंचावळे सर. तर यांचं पूर्ण आपण नाव ऐकून घेऊया पूर्ण. सर, तुम्ही तुमचं पहिलं नाव सांगा आधी.
माझं नाव आहे आनंदा गणपती उंचावळे.
सर, तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये कसे पोचलात?
माझा जन्म आहे ग्रामीण भागातला. पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शिक्षण हे गावामध्ये झालं. आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण तालुक्याचं शहर गाव आहे उत्तूर म्हणून, तिथे हायस्कूल आहे. त्या ठिकाणी माझं वसंतदादा विद्यालय उत्तूर या ठिकाणी माझं माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं. 1984-85मध्ये दहावी पूर्ण झाली. त्यानंतर मी कॉलेज जीवनामध्ये इयत्ता 11वी आणि 12वीला मी 11वीसाठी ॲडमिशन मी कर्नाटकमध्ये, जे कॉलेज महाराष्ट्रामध्ये आहे, देवचंद कॉलेज या ठिकाणी ॲडमिशन घेतलं. 11वी आणि 12वी ते पूर्ण झाल्यानंतर 12वीनंतर मी मौनी विद्यापीठ गारगोटी कर्मवीर हिरे कॉलेज या ठिकाणी मी स्पेशल B.Ed.ला ॲडमिशन घेऊन BA B.Ed हा कोर्स पूर्ण केला आणि 1991पासून मी शिक्षक पेशामध्ये उतरलो. प्रथमतः मी 1991मध्ये मी राजापूरला होतो आणि 92पासून मी यशवंत चांजी सावंत विद्या मंदिर Bhandup या ठिकाणी कामावर मी रुजू झालो 1992पासून.
सर, तुम्ही रिटायरमेंट झालात तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं?
रिटायरमेंट झाल्यानंतर कसं असतं की आपण नोकरी क्षेत्रामध्ये असतो त्यावेळेला बांधील असतो, एका वेळेला बांधील असतो, जबाबदारीला बांधील असतो. त्यामुळं घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपलं जीवन चाललेलं असतं आणि ती जबाबदारी आपल्याला ती पूर्ण करायची असते. निवृत्त झाल्यानंतर मन मोकळं वाटलं, बरं वाटलं, हलकं वाटलं. पण शाळा सोडताना मात्र थोडंसं वाईट वाटत होतं की कारण जवळजवळ 32-33 वर्ष आपण त्या ठिकाणी सेवा केली आणि निघताना मात्र थोडंसं मन अंतःकरणानं जड झालेलं होतं.
माझ्याबद्दल तुम्ही काय सांगाल थोडं?
तो सामान्य कुटुंबातला एक अतिशय प्रामाणिक, होतकरू, अभ्यासू, गुणी, नम्र आणि सुसंस्कृत असा मुलगा पाहायला मिळतोय मला तुझ्यातून.
ओके सर, YCची दुनियादारी तुम्हाला खूप प्रेम देते, तर तुम्ही YCच्या दुनियादारीसाठी काय बोलाल?
दुनियादारी हा म्हणजे हा प्रकार मला काय कळला नाही.
दुनियादारी म्हणजे पूर्ण YCचा ग्रुप.
म्हणजे तुमच्या म्हणजे तुम्ही 10वीची टीम.
हा, दहावीवाल्यांची टीम पूर्ण.
अच्छा, तुमच्या म्हणजे अ आणि ब मिळून त्याला नाव दिलं दुनियादारी.
अ ब. हां. हो, दुनियादारी, वायसीची दुनियादारी.
अच्छा, तुम्ही 2022मध्ये होता ना?
हो.
हां, 2022ची ही जी बॅच होती माझ्याकडे, तू ब मध्ये होतास.
हो, बरोबर.
हां, तर ब वर्ग हा मिडल होता, म्हणजे सामान्य सर्वसामान्य असा अभ्यासामध्ये होता आणि अ वर्ग अति हुशार होता, बऱ्यापैकी हुशार वर्ग होता, चांगला वर्ग होता. पण ब वर्गातल्या मुलांनी आपल्या परीनं चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून इयत्ता 10वी ते पास झाले चांगल्या गुणाने. अ वर्गातली मुलं पण तशीच तेवढीच गुणी होती, नम्र होती आणि आपल्या परीनं अभ्यास करून ती मुलं आपल्या करिअरला पुढे चालना देत आहेत.
तर तुम्हाला सगळ्यांना सरांचा इंटरव्ह्यू कसा आवडला आणि सरांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला खरंच कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सर, तुम्ही आता गावी होतात तर आणि तुम्ही मुंबईला कधी आलात होता सर?
मुंबईला येऊन आता मी गावी एक महिना होतो. म्हणजे माझी ती 2022 सालामधली जी विद्यार्थिनी होती श्रुती खातू, तिला माझं गाव बघायचं होतं ना, त्यासाठी मग मी तिला गावी घेऊन गेलो होतो.
हां. ओके.
5-7 दिवस गावी होते ते. जाता जाता आम्ही महाबळेश्वर वगैरे करत करत कोल्हापूरचं पूर्ण दर्शन घेतलं, कोल्हापूर पूर्ण फिरून पाहिलं. पण 2-3 दिवस ते गावी राहिलेले होते. मग त्यानंतर मी त्यांना बसने मी पाठवून दिलं आणि मी एक 3 एक आठवडे राहून नंतर मी इकडे आता 4 दिवसापूर्वी इकडे आलो आहे.
Okay okay. तर सर, तुम्ही खूप छान बोलात आणि मला खूप बरं वाटलं का सर तुमच्याकडे येऊन. आणि तुम्ही सगळ्यांचे गुरु नाही तर तुम्ही वडील, आई सगळे आहात आणि तुमच्याकडून सगळे माणसं आणि प्रेमाने सगळे वागतात. आई असो, वडील, म्हणजे सगळे प्रेमाने बोलतात. असं कोणी तुम्हाला बोललं नाही आहे की उंचावे सर असे आहेत तसे आहेत. सगळ्यांनी प्रेमभावाने. तर तुम्ही त्यांच्यासाठी काय तुम्ही एक मेसेज द्याल?
मुलांच्यासाठी?
मुलांसाठी, आई वडिलांसाठी, म्हणजे त्यांचे पॅरेंट्स लोक आहेत ना त्यांच्यासाठी.
बरोबर आहे. आई वडील हे दैवत असतं आपलं. आपल्या पाल्यांना ज्या वेळेला शाळेत ते पाठवतात त्यावेळेला त्यांची त्यांना खूप काळजी असते. अशा पालकांना, माझ्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना उत्तम आरोग्य लाभू देत, चांगलं जीवन त्यांना मिळू देत आणि मुलांच्या दृष्टिकोनातून त्यांनी जी काही स्वप्न रंगवलेली आहेत, शैक्षणिक असतील किंवा अन्य कोणते असतील किंवा करिअर काही करायचं असेल, त्यांना बळकटी मिळो एवढी माझी इच्छा असेल किंवा ही भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
तर तुम्ही ऐकलं असेल तर प्लीज सरांसाठी धन्यवाद करा आणि सरांना माझ्याकडून नमस्कार. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओसाठी. जय हिंद. तर सर, तुम्ही खूप छान बोलात आणि मला खूप बरं वाटलं कसं तुमच्याकडे येऊन. आणि तुम्ही सगळ्यांचे गुरु नाही तर तुम्ही वडील, आई सगळे आहात आणि तुमच्याकडून सगळे माणसं आणि प्रेमाने सगळे वागतात. आई असो, वडील, म्हणजे सगळे प्रेमाने बोलतात. असं कोणी तुम्हाला बोललं नाही आहे की उंचावे सर असे आहेत, तसे आहेत. सगळ्यांनी प्रेमभावाने. तर तुम्ही त्यांच्यासाठी काय तुम्ही एक मॅसेज द्याल?
मुलांच्यासाठी?
मुलांसाठी, आई वडिलांसाठी, म्हणजे त्यांचे पॅरेंट्स लोक आहेत ना, त्यांच्यासाठी.
बरोबर आहे. आई वडील हे दैवत असतं आपलं. आपल्या पाल्यांना ज्या वेळेला शाळेत ते पाठवतात त्यावेळेला त्यांची त्यांना खूप काळजी असते. अशा पालकांना, माझ्या मुलांच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना उत्तम आरोग्य लाभू देत, चांगलं जीवन त्यांना मिळू देत आणि मुलांच्या दृष्टिकोनातून त्यांनी जी काही स्वप्न रंगवलेली आहेत, शैक्षणिक असतील किंवा अन्य कोणते असतील किंवा करिअर काही करायचं असेल, त्यांना बळकटी मिळो एवढी माझी इच्छा असेल किंवा ही भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
तर तुम्ही ऐकलं असेल तर प्लीज सरांसाठी धन्यवाद करा आणि सरांना माझ्याकडून नमस्कार. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओसाठी. जय हिंद.